चल, जास्त वेळ नको. चला, तळ्यात मळ्यात तळ्यात. आजी, तुम्ही चालताय काय? ठीक आहे, पण ठीक आहे, चालेल. थोडं कच्चा लिंबू ठेवूया आपण आजी ना. हा, मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे काय गेला? काँग्रेस गेलं. चला, डिस्टन्स घ्या थोडा थोडा. तुम्ही पण आउट झालात. प्रामाणिक ग, प्रामाणिक. कुठे तुमचे आहो आले? तेच बघत होते म्हणून तुम्ही तोल गेला का? कुठे बसलेत? कुठे बसलेत? उभे आहेत? कुठे आहेत? बिचारांचा तोल गेला बघताना तुम्हाला. हा, काय अजून नाही कळलं तुम्हाला? तळ्यात मळ्यात. मग बघा बसून. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. हा, मस्त मस्त, छान. हो, मग जिंकलात तुम्ही पैठणी. चला घरी. चला, छान खेळलात, पण टाळ्या होऊन जाऊ दे. जे जे सगळे बाहेर पडणार त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ दे. थंडीमधून सुद्धा त्या उड्या मारतात बिचारा. चला, वन टू थ्री गो. तळ्यात मळ्यात मळ्यात. मस्त ग छाती. चलो, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. परवा जिंकलात का तुम्ही? ते परवा काहीतरी होतं ना होम मिनिस्टर तेव्हा. चला, वन टू थ्री गो. मळ्यात. काय झालं? स्लिप झाला थोडी. चूक ही थोडी असेल किंवा मोठी असेल, आउट आउट. जाऊ मग काय परमिशन घेणार? जाऊ जाऊ. आजी, आजी स्लो करतात पण परफेक्ट करतात, हा ना? आजीच्या आजी हळू या, थोडस थोडस अंतर ठेवा. हा, म्हणजे कोणाला घेऊ? आजी या तिकडे थोडस या. हा, हो ना, मग देऊन टाका, चालेल. पाच आम्हाला विनर हवे होते, मग आपण पाच जणींना आपण देऊन टाकू प्राईज, चालेल. चलो, लायन्स महोत्सव दोन हजार पंचवीस. आपण एक छोटासा खेळ झाला होता त्याच्यामध्ये.